भगूरमध्ये पाईपलाईन दुरुस्तीसाठी खणलेल्या खड्ड्यात पडून एकाचा मृत्यू. भगूर पालिकेच्या हलगर्जीपणामुळे एका कुटुंबातील कर्त्या पुरुषाला गमवावं लागलं प्राण. भगूर गावातील वेताळबाबा रोडवर पाईपलाईन दुरुस्तीसाठी खणलेल्या खड्ड्यामध्ये पडून एका चौवेचाळीस वर्षीय इसमाचा शनिवारी दिनांक चोवीस रोजी जागीच मृत्यू झाला. शनिवारी दिनांक चोवीस रोजी वेताळबाबा रोडवरील तुळसा लॉन्सजवळ पाण्याची पाईपलाईन गळत असल्यानं सकाळी या ठिकाणी दुरुस्तीसाठी भगूर नगर परिषदेच्या वतीनं खड्डा खणण्यात आला होता. मात्र पाईपलाईन दुरुस्त केल्यानंतर देखील हा खड्डा लागलीच बुजवण्यात आला नव्हता. शनिवारी सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या दरम्यान पाऊस सुरू असताना कामानिमित्त बाहेरून घरी येत असताना या रस्त्यावर असलेल्या खड्ड्याचा अंदाज न आल्यानं डोक्यावर हेल्मेट घालून दुचाकीवरून जात असलेल्या चौवेचाळीस वर्षीय अमित उर्फ बंटी रामदास गाडवे या इसमाचा या घटनेत जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी त्यास दवाखान्यात दाखल केलं, मात्र त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. अमित रामदास गाडवे हा आपल्या कुटुंबाचा प्रमुख आधार होता. नाशिकच्या गोळे कॉलनी येथील औषधांच्या दुकानात तो कामाला होता. त्या आई वडील त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी व तीन मुली असा परिवार आहे. सदर घटनेचा व्हिडिओ जवळील एका सोसायटीमधील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला. घटनेनंतर या सी सी टी व्हीचं फुटेज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी प्रसारित केलं. सी सी टी व्हीचं सदर घटनेचा व्हिडिओ जवळील एका सोसायटीमधील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला. घटनेनंतर या सी सी टी व्हीचा फुटेज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी प्रसारित केला. या प्रकरणी भगूर येथील नागरिकांनी या घटनेस जबाबदार असणाऱ्या नगरपालिकेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांसह स्थानिक नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.